चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची तूर तातडीने घेऊन मोबदला देण्यात यावा या मागणीसाठी शिवसेनेच्या वतीने चंद्रपूर नागपूर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन. चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची तूर तातडीने घेऊन मोबदला देण्यात यावा या मागणीसाठी शिवसेनेच्या वतीने वरोरा इथे चंद्रपूर नागपूर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामुळे या महामार्गावरची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. प्रारंभी सेनेचे आमदार बाळू धानोरकर यांनी कार्यकर्त्यांसह शासनाचा निषेध म्हणून स्वतःचे मुंडन देखील केले. जिल्ह्यात चंद्रपूर आणि वरोरा या दोन बाजार समित्यांमधून तूर खरेदीची मान्यता देण्यात आली, पण खरेदी लवकरच बंद झाल्यानं वरोरा केंद्रावर 14,000 क्विंटल तूर पडून आहे. त्यासाठीच हे आंदोलन करण्यात आलं आहे.
केंद्र सरकार आणि राज्य सरकारने शब्द देऊन सुद्धा तूर खरेदी केली नाही. 31 मे यांनी डेडलाईन दिलेली होती. शेतकरी बांधवांनी APMC मध्ये तूर आणून टाकली, परंतु यांनी अजूनही खरेदी केली नाही. टोकन देण्यात आलं, म्हणजे केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने लेखी निर्देश देऊन सुद्धा त्याचं त्यांनी पालन केलं नाही. त्याच्यामुळे आज शेतकऱ्यांचं एका क्विंटल मागं 1500 रुपयाचं नुकसान होऊन राहिलं. यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. आमच्या APMC मध्ये 14,000 टन तूर उपलब्ध आहे. हे तूर राज्य शासनाने केंद्र शासनाने खरेदी करायला पाहिजे. 57 लाख मेट्रिक टन यांनी तूर बाहेरच्या देशातून आयात केली. हे काय गरज होती आयात करायची, जेव्हा या देशामध्ये आपल्याला तूर उपलब्ध असताना? आणि त्याचा भाव काय भाव दिला सरकारने? 10,100 रुपयाचा भाव त्या विदेशामध्ये दिला.